ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पैठण येथून शेवगावच्या दिशेनं आलेल्या दोन स्कॉर्पिओमधील इसमांकडे गावठी कट्टे असल्याची गुप्त माहितीवरनं शेवगाव शहरामधील क्रांती चौकामध्ये केलेल्या नाकाबंदीच्या दरम्यान पोलिसांनी वाहनांची तपासणी केली. या दरम्यान या तपासणीमध्ये दोन गावठी कट्टे, दोन देशी बनावटीचे मॅगझिन आणि आठ जिवंत काडतूस आणि अकरा मोबाईल असा तब्बल तेरा लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई शेवगाव पोलिसांनी केली आहे. अटक केलेल्या व्यक्तींचा हेतू काय होता हे तपासामध्ये निष्पन्न होईलच, मात्र पोलिसांच्या या दमदार कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. गुरुवारी तीन एप्रिल रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की पैठण इथून दोन स्कॉर्पिओ वाहनांमध्ये काही इसम हे शेवगाव इथे येणार आहेत. सदर इसमांकडे गावठी बनावटीचे कट्टे आहेत अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kate, police Naik Adinath Vaman, police constable Shyam Gunjal, police constable Rahul Khedkar, police constable Rahul Athare, चालक पोलीस नाईक धायतडक तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल गोरे, सहाय्यक फौजदार वाघमारे आणि होमगार्ड अमोल काळे शिंदे, रवी बोधले यांना शेवगाव पोलीस स्टेशनच्या समोरील क्रांती चौक इथे नाकाबंदी करण्याचे आदेश देण्यात आले. नाकाबंदी करत असताना पहाटे पाचच्या सुमारास दोन स्कॉर्पिओ वाहनं हे पैठण ते शेवगाव या रोडनं क्रांती चौक या ठिकाणी येत असताना पोलिसांनी या दोनही वाहनांना अडवलं. दोनही वाहनांपैकी एम एच सोळा आणि ए बी दोनही वाहनांपैकी एम एस सोळा ए बी चोपन्न चोपन्न या वाहनामध्ये एकूण पाच इसम मिळून आलेत. या वाहनाची यावेळी झडती घेण्यात आली. यामध्ये वाहनाच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटच्या समोरील ड्रॉवरमध्ये एक गावठी कट्टा, दोन मॅगझिन आणि चार जिवंत काडतुसं मिळून आली आहेत. तर दुसऱ्या स्कॉर्पिओच्या सीट कव्हरमध्ये काळ्या रंगाची हँडबॅग मिळून आली आहे. त्यामध्ये एक गावठी कट्टा आणि दोन मॅगझिन आणि चार जीवन. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.